दत्तवाड येथील डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर संस्था प्रगतीच्या वाटचालीकडं. राजेंद्र जुगळे. दत्तवाड येथील डॉ. राजेंद्र पाटील यड्रावकर विकास सेवा संस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. अध्यक्षस्थानी तपासणी अधिकारी राजेंद्र जुगळे तर संस्थेचे chairman Suraj Neje, vice chairman Jaipal Sidnale, तज्ज्ञ संचालक धन्यकुमार सिदनाळे, शाखा निरीक्षक प्रवीण चव्हाण, सहाय्यक निरीक्षक सुनील पाटील आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली होती.
यावेळी संस्थेचे सचिव राजेश पाटील यांनी अहवाल वाचन करताना म्हणाले, सभासद 152 असून आर्थिक वर्षात 9,85,000 रुपये इतके भाग भांडवल असून 1 कोटी 1 लाख रुपये कर्ज वितरण करण्यात आले. सभासदांच्या बळावर ही संस्था प्रगतीच्या वाटचालीकडे झेप घेत असल्याचे प्रतिपादन तपासणी अधिकारी राजेंद्र जुगळे यांनी केलं. यावेळी धन्यकुमार सिदनाळे, प्रकाश चौगले, प्रभू चौगले, अकबर काले, प्रतापराव मोहिते, संतोष आकिवाटे, गिराप्पा हेमगिरे, अनिल कासार, प्रकाश वठारे व अन्य संचालकांसह क्लार्क दीपक हेमगिरे आणि सभासद बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.